नमस्कार मित्रांनो, Aaple Corner या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सहर्ष स्वागत करतो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आपण कृषी सोलार कृषी पंपाची यादी ही आपण कशा प्रकारे बघू शकता व त्यामध्ये आपलं नाव कशा प्रकारे शोधू शकता. तर आपल्याला गुगलवरती यायचं आहे. गुगलवरती आल्यानंतर आपल्याला पी एम कुसुम सर्च करायचं. पी एम कुसुम सर्च केल्यानंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल. त्यानंतर आपल्याला त्यावर क्लिक करायचं आहे. ही लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्यावर जाऊन आपण आपली यादी ही डाउनलोड करू शकता. तर आपल्याला खाली स्क्रोल करायचं आहे. तर आपण इथं पब्लिक इन्फॉर्मेशन हा पर्याय बघत असाल तर त्यामध्ये आपल्याला स्क्रोल करून खाली यायचं आहे आणि स्कीम बेनिफिशियरी लिस्ट यावर क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर असा इंटरफेस येईल. त्यानंतर आपलं स्टेट म्हणजे आपलं जे राज्य असेल ते आपण निवडून घ्यायचं आहे. तर आपल्याला इथं आपल्या महाराष्ट्र राज्याचे दोन पर्याय दिसतील. तर आपल्याला महाराष्ट्र मेढा निवडायचा आहे. त्यानंतर मी आपला जिल्हा निवडतोय. तुमचा जो जिल्हा असेल तो आपण निवडून घ्यायचा आहे. त्यानंतर आप आपल्या पंपाची कॅपॅसिटी ही किती आहे, पाच एच पीचा आहे किंवा साडेसात, दहा एच पी, तीन एच पीचा आहे का, तर आपण जो असेल तो निवडायचा आहे. त्यानंतर आपलं जे अर्ज करण्याचं जे वर्ष आहे ते निवडून घ्यायचं आहे, दोन हजार बावीस, तेवीस, चोवीस जे असेल ते. तर मी चोवीस निवडतोय. त्यानंतर गो बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे. तर आपल्यासमोर ही लिस्ट आलेली आहे, बघू शकता आपण. सध्या दहा दाखवत आहे, आपल्याला खाली येऊन आपल्याला शंभर करायचं आहे. शंभर केल्यानंतर आपल्याला असा इंटरफेस येईल आपल्यासमोर. यामध्ये आपलं नाव दिसत नसेल तर आपल्याला पी डी एफ डाउनलोड करायची आहे. पी डी एफ डाउनलोड करण्यासाठी आपल्याला कोपऱ्यामध्ये तीन पर्याय दिलेले आहेत. त्यामध्ये आपल्याला पी डी एफमध्ये ही फाईल आपल्याला डाउनलोड करायची आहे.
तर बघू शकता ही आपली फाईल डाउनलोड झालेली आहे. तर आपण ओपन करून घ्यायची आहे. ओपन केल्यानंतर आपण बघू शकता वीस पेजेसची ही पी डी एफ आहे. आता आपल्या जिल्ह्यामधून जेवढ्या शेतकऱ्यांनी यामध्ये अर्ज केलेला असेल त्या शेतकऱ्याचे यामध्ये नाव आहे. ही जिल्ह्यावाईज लिस्ट आहे मित्रांनो. तर आपल्याला वर सर्च बॉक्समध्ये आपलं नाव आपण शोधू शकता. तर बघू शकता हे आपलं नाव आलेलं आहे. त्यानंतर आपण कंपनी कोणती निवडलेली आहे ते सुद्धा इथं दाखवत आहे. त्यानंतर आपला अर्ज हे वर्षी कोणत्या वर्षी केलेला आहे ते बघू शकता व आपले कृषी पंपाची कॅपॅसिटी ही किती आहे ते आपण बघू शकता. त्यानंतर खाली यायचं आहे आपल्याला, सापडत नसेल तर. तर आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला नक्कीच कळवा आणि अशा नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.